नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा. मी SHAM INGALE. मित्रांनो, आजचा विषय आहे दया क्षमा शांती. दया क्षमा शांती ठेवल्यानं तुमच्यात काय बदल होतो, प्रकृती तुम्हाला काय देऊ शकते? तर मित्रांनो, दया क्षमा शांती हे असे दागिने आहेत की माणसाला सुशोभित करतात, तुमचं व्यक्तिमत्व सुधारण्यास मदत करतात. परंतु दया कोणावर केली पाहिजे, कुठं केली पाहिजे, क्षमा कोणाला केली पाहिजे, शांती कुठपर्यंत ठेवली पाहिजे, याची एक लिमिट असते. तुम्हाला मध्यस्थ गाठता आला पाहिजे. ध्यान, मेडिटेशन हे तुम्हाला मध्यस्थ गाठायला शिकवतो. नाही सुख नाही दुःख, तुम्ही मध्यस्थ अवस्था गाठली पाहिजे. जर तुम्ही मध्यस्थ अवस्था गाठली तर प्रकृती तुम्हाला काहीही द्यायला कमी पडणार नाही. प्रकृतीजवळ सर्व काही आहे जे तुम्हाला देऊ शकते. तुम्ही दया दाखवली पाहिजे. मी या पहिले दानाचा व्हिडिओ बनवला होता की तुम्ही 1% रक्कम दान केलीच पाहिजे. तर मित्रांनो, दान कोणाला करसाल तुम्ही? कोणी एक जण आला तुमच्याजवळ आणि त्यांनी म्हटलं तुम्हाला की मला 50 रुपयाची खूप गरज आहे, असं असं काम आहे, त्याची सत्यता तपासा. नाहीतर तुम्ही 50 रुपये दिले आणि तो घरी जाऊन दारू पिला आणि घरच्या लोकांना त्रास दिला, त्याच्या बायकोला लेकराला मारहाण केली, तर त्या पैशाचा दुरुपयोग होईल आणि तुम्हाला आशीर्वाद मिळण्याच्या ऐवजी श्रापच मिळेल. पॉझिटिव्ह एनर्जी मिळण्याच्या ऐवजी निगेटिव्ह एनर्जी मिळेल. त्या पैशाचा दुरुपयोग झालेला आहे. त्या पैशाचा जर सदुपयोग झाला असता तर तुम्हाला त्याचा बेनिफिट मिळालाच असता, चौपट मिळाला असता. म्हणून मित्रांनो, तुम्ही जेव्हा दान करता तेव्हा सांभाळून करत जा. पहिल्यांदा सत्यता तपासा, खरोखरच हा व्यक्ती खरा बोलत आहे की खोटा बोलत आहे, याला गरज आहे की नाही आहे. म्हणून तसंच दया क्षमा शांतीसुद्धा जेव्हा तुम्ही दया दाखवता एखाद्यावर तेव्हा कुठपर्यंत दया दाखवायची, कुठपर्यंत क्षमा करायची, कुठपर्यंत शांती ठेवायची, याचा मध्यस्थ गाठता आला पाहिजे. तुकाराम महाराज काय म्हणतात? तुकाराम महाराज शांतीचा संदेश देतात, दयेचा संदेश देतात, परंतु एका जागी ते असेही म्हणतात, सज्जनासी देऊ भले कासेची लंगोटी, दुर्जनाच्या माती हानू काठी. त्यांनी संदेश दिलेला आहे की दुर्जन आणि सज्जन यातलं अंतर ओळखा. दुर्जनांच्या जवळ जाऊ नका किंवा जवळ करू नका, कारण की माणसाला नाही का वाईट गोष्टी लवकर घेता येते, चांगल्या गोष्टी लवकर घेता येत नाही. तुम्ही जर वाईट संगतीत राहाल तर तुमच्यावर लवकरात लवकर वाईट संस्कार पडतील, तुमच्यात वाईट गुण लवकर येतील, निगेटिव्ह एनर्जी लवकर येईल, पॉझिटिव्ह एनर्जी यायला वेळ लागतो.
म्हणून तुकाराम महाराज सांगतात. मित्रांनो, दया क्षमा शांती हे असे दागिने आहे, हे असे तुम्हाला तुमचं व्यक्तिमत्व विकसित करण्यासाठी एवढी मदत करतात की तुम्ही जर दया क्षमा शांती तुमच्यात विकसित केली तर प्रकृतीपासून तुम्हाला काहीही मिळू शकते आणि प्रकृती तुम्हाला सर्व काही देण्यास तत्पर आहे. प्रकृतीजवळ सर्व काही आहे. तुम्ही प्रकृतीसोबत अलायन्स व्हाल, तुमचा मेळ बसेल प्रकृतीसोबत आणि एकदा का तुमचा मेळ बसला तर तुमच्यासाठी काहीही अशक्य नाही आहे. तुम्ही सर्व काही शक्य करू शकाल. म्हणून तुमच्या अंगात दया क्षमा शांती या गुणाचा विकास करा आणि ते विकास करण्यासाठी मेडिटेशन तुमची खूप मदत करेल. ध्यान साधना किंवा ध्यानधारणा रोजची 15 मिनिट जरी तुम्ही शांत बसले तरी तुमच्यात त्या गुणांचा विकास होईल आणि तुम्ही मध्यस्थ गाठू शकाल. अतिरेक होणार नाही. दया क्षमा शांतीचा जर अतिरेक झाला तर संतुलन बिघडेल. चांगले कामं व्हायचे तर वाईटच कामं होतील, तुमचा गैरफायदा घेतला जाऊ शकते. म्हणून मध्यस्थ गाठा. मध्यस्थ जर तुम्ही गाठू शकला तर तुमच्यासाठी काहीही अशक्य नाही आहे. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ होता. असे आपण बरेच व्हिडिओ याच्या आधी बनवलेले आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर इतरांना नक्की शेअर करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. धन्यवाद.